डोंगरमाथ्यावर वसलेल्या जावली तालुक्यातील घोटेघर आणि सुलेवाडी येथील डोंगराला मोठमोठ्या भेगा होऊन भूस्खलनामुळे या डोंगर पायथ्याशी असणाऱ्या रांजणी गावावर कोसळण्याचा धोका निर्माण झाला आहे. त्यामुळे माळीणसारखी परिस्थिती निर्माण झाल्याने रांजणी व सुलेवाडीचे ग्रामस्थ जीव मुठीत घेऊन मुसळधार पावसात जीवन जगत आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की जावली तालुक्यात पाऊस कोसळत असून डोंगर माथ्यावरील घोटेघर येथील सुमारे 250 लोकवस्तीच्या सुलेवाडी वस्तीच्या खालच्या बाजूस असणाऱ्या सुमारे 20 ते 25 एकर क्षेत्राच्या शेतजमीन व डोंगर उताराला 1.5 किलोमीटर लांब व 1 ते 1.5 फूट खोल अशा भेगा पडल्या आहेत. पाऊस कोसळत असल्याने या भेंगांमध्ये पाणी जाऊन त्या वाढू लागल्या आहेत. त्यामुळे भूस्खलन होऊन हा अख्खा डोंगर पायथ्याशी असणाऱ्या रांजणी गावावर कोसळण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे रांजणीचे ग्रामस्थ भयभीत झाले आहेत, तर सुलेवाडी लोकवस्ती भीतीच्या छत्रछायेखाली वास्तव करत आहे. हा डोंगर घसरल्यास सुलेवाडीच्या घरांना या भूस्खलनाचा धोका निर्माण झाला आहे. 2019 साली याच ठिकाणी डोंगराला अशाच पद्धतीने भेगा पडल्या होत्या. यावेळी शासनाने सुलेवाडी गावातील काही लोकांना तात्पुरते स्थलांतरित केले होते, तर रांजणी येथील 60 लोकांसाठी निवारा शेड उभारले होते, परंतु ती अद्याप ग्रामपंचायतीच्या ताब्यात दिली नसल्याने अजूनही अपूर्ण असल्याने ती आपत्तीग्रस्तांना दिली नाही तसे नागरिकांमधून बोलले जात आहे. या जमीन घसरण्याच्या प्रकाराने आणि जसजसा पाऊस वाढतो तसतशा भेगा वाढून डोंगर रांजणी गावाच्या दिशेने सरकू लागल्याने आपलीही घरे घसरतील की काय, यामुळे सुलेवाडीकर भीतीच्या छायेखाली वास्तव्य करीत आहेत. सतत पावसाचा जोर वाढत असल्याने ग्रामस्थ भयभीत जीवन जगत आहेत. News Marathi live, Ranjani, तालुका जावली.
सरपंच सुनील दशरथ सपकाळ, राहणार रांजणी. आज 2 दिवसांच्या पूर्वी ज्या भरपूर वृष्टी झालेली आहे पावसाची आणि आज आम्ही पाहण्यास आज आत्ता आम्ही पाहून आलेलो आहे आणि पाहून आल्यानंतर ही आम्हाला परिस्थिती अशी जाणवलेली आहे की जे 2019मध्ये ज्या पूर्वी भेगा पडल्या होत्या त्याच पद्धतीनं आताही भेगा पडलेल्या आहेत. त्यामुळे आम्ही ही पाहणी करून आलेले आहे. 2 दिवस पाऊस जरा का कमी झाला आणि आज पाहणी करून आले असता आम्हाला ते निदर्शनास आलं परत आलेलं आहे. यानंतर आज ते उत्खनन झालेले आहे आणि त्यामुळे ते भेगा पडलेले आहेत. त्याचप्रमाणे आम्ही महू धरणामध्ये आम्ही प्रकल्पग्रस्त आहोत आणि आमचं गाव एकदम अडचणीमध्ये. आज रस्त्यालाही पाणी भरपूर, म्हणजे रिंग रोडचा बी प्रश्न आम्हाला भेडसावतोय. लोकांना गाडी वाहतूक आजारी पडले किंवा मुलांना, शाळेतल्या मुलांना हा सर्व अगदी अडचणीचा विषय. आणि त्याप्रमाणे हा जो रिंग रोड बी अजून तयार झालेला नाही काही आणि शासनाला आम्ही सांगून सुद्धा तरी याची आपण सर्वांनी दखल घ्यावी शासनाने आणि आपण ह्या आमच्या गावासाठी जे काय असेल ते आपलं लक्ष, आपले जे अधिकारी असतात, म्हणजे जे भूस्खलन अधिकारी आहेत, त्यांच्या जरा शहानिशा करून त्यांना घेऊन येऊन आपण ते चाचपणी करून आपण ते आपल्या गावासाठी संरक्षण द्यावं, हे माझी सदिच्छा आहे आणि विनंती आहे.
मी रांजणीचा ग्रामस्थ आहे. माझं नाव शामराव गणपत रांजणे आहे. आमच्या गावाच्या पश्चिम बाजूच्या डोंगरामध्ये सन 1919 साली सुद्धा अशीच इथं डोंगराला चीर पडली होती, त्यापासून गावाला धोका आहे. शासनाला तात्पुरते त्या काळात सुद्धा निवारी शेड बनवले होते, परंतु हे वारंवार होत असल्यामुळं शासनाने याच्यावर ठोस काहीतरी उपाय करावा. आता आम्ही सुद्धा सगळे लोक भीतीच्या छायेमध्ये आहे. शासनाला विनंती की वारंवार होणाऱ्या ह्या भेगा, त्याच्या शेजारी जे काही शेतकऱ्यांनी उत्खनन केलं आहे, JCB लावून माती काढली, त्यामुळे हा भेगा वाढतच चालल्यात. शासनाने याकडे लक्ष दिलं पाहिजे, हीच आमची विनंती.
रामचंद्र मारुती रांजणे. मी ग्रामपंचायत रांजणीचे सदस्य आहे. 2019 साली असंच गावाच्या वरच्या बाजूला, पश्चिमेच्या बाजूला अशीच भेग पडली होती. परंतु तेथील शेतकरी दरवर्षी त्या शेतांची मशागत करून किंवा शेत वजवून ते भेग मोजली होती. परंतु आता कालच्या पावसामुळं ते भेग आम्ही प्रत्यक्ष पाहिली. तेव्हा शासनाने याचा विचार करावा आणि याच्यावर काहीतरी उपाय करावा, ही असे आमची ग्रामस्थांची नम्र विनंती आहे. आम्ही अगोदरच महू हातगेघर धरणामध्ये धरणग्रस्त असून आणि आता ही नैसर्गिक आपत्तीला तोंड देणं निर्माण झाल्यामुळं आम्हाला जास्तच भीती वाटते.